ओह हो हो.
ना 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 ना.
काय झालं बेटा, आज एकदम खुशीत दिसतोयस.
Beautiful, beautiful, beautiful. बाबा, देवाने माझी प्रार्थना ऐकली. मला आत्ताच कस्टम ऑफिसमधून एस एम एस आला आहे, ज्यात लिहिले आहे की माझा फेवरेट फोन कॅनडाहून दिल्ली एअरपोर्टला पोहोचला आहे. फक्त मला कस्टम ड्युटी पे करावी लागेल आणि ते माझा फोन घरी डिलिव्हर करतील.
फोन, आणि तोही कॅनडाहून. कोणी पाठवला असेल?
अरे ते सगळे सोडा, माझा वाढदिवस जवळ येतोय ना, नक्की मावशी किंवा राहुल दादाने पाठवला असेल. तुम्ही इतकी काळजी कशाला करता? कस्टम ड्युटीसाठी बारा हजार द्या ना प्लीज.
हम्म. मॉन्टी बेटा, जरा तुझा फोन दे ना.
हा काय बाबा?
बेटा, हा स्कॅम आहे. ना तर आपल्या कोणी नातेवाईकांनी ना आपण मोबाईल फोनचा कुठला ऑर्डर केलेला आहे. वस्तुस्थिती ही आहे की इंडियन कस्टम्स ना कधी ईमेल, एस एम एस किंवा कॉलद्वारे कस्टम ड्युटी पेमेंटसाठी कधी संपर्क नाही करत.
बाबा काय बोलताय?
होय, भारतीय कस्टम्स कधीही phone call, S M S किंवा ईमेलद्वारा तुम्हाला ड्युटी पेमेंट मागत नाही. भारतीय कस्टम्सद्वारे पाठवलेल्या सगळ्या कम्युनिकेशनमध्ये एक डी एम नंबर नेहमी असतो, जो तुम्ही W W W dot C B I C dot G O V dot in द्वारे व्हेरीफाय करू शकता. लक्षात ठेवा आणि अशा फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहा आणि त्यांचा report W W W dot cyber crime dot G O V dot in वर किंवा helpline number one nine three zero वर करा.
भारतीय कस्टम्सद्वारे जनहितार्थ जारी.